कधी पिठापुरी तर कधी कुरवपुरी, कधी गिरणारी तर कधी गाणगापुरी, गुप्त संचार तुमचा या समस्त भूतलावरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर हा श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर पाठविला आहे. जर का तुम्ही पुढील 2 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमचे पुढील 100 वर्षे सुखाने जातील. म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. श्रीपाद प्रभू म्हणतात, दत्त म्हणजे कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्याचे अतिक्रमण करून असलेली तेज महाराशी होय. ते दत्तप्रभूच म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच मी होय. मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिगू हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कुणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. दत्त मीच असून मला जन्म मरण दोन्ही समान आहेत, कारण जीवित असलेल्या जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे पालन पोषण आणि मुक्ती करणारा प्रभू मीच आहे. काही लोकांना मनोरंजनासाठी त्यांच्या आयुष्यात इतर लोकांची गरज असते, पण ते त्यांना पुन्हा पुन्हा दुखवतात आणि क्षमा मागतात. तेच भावनिक ढोंग करतात. असे लोक एक दिवस सर्वांचा विश्वास गमावतील. मी सर्वांना सांगू इच्छितो की क्षमा, प्रेम, काळजी आणि वेळ आणि इतरांच्या आदरासाठी वचनबद्ध असणे चांगले आहे. जे धूर्त आणि बेजबाबदारपणा दाखवतात आणि नातेसंबंधात दुर्लक्ष करतात ते त्यांच्यावरील इतरांचा विश्वास गमावू शकतात. जगामध्ये आणि जीवनामध्ये दुःख आहे यात शंका नाही, पण त्यापैकी 25% दुःखच बाहेरून येते.
युद्ध, महागाई, दुष्काळ, चोऱ्या माऱ्या, दारिद्र्य इत्यादींचे दुःख बाहेरून येते, पण 75% आपले दुःख आपल्यामधूनच निर्माण होत असते. आपले शरीर, मन आणि हृदयस्तंभ भगवंत मिळून आपण बनतो. भगवंत आनंदरूप असल्याने तो दुःख निर्माण करू शकणारच नाही. देहाचा स्वभाव झिजणे, क्षीण होणे, असमर्थ होत जाणे हा असल्याने तो आपल्या मार्गाने जात असतो. तो दुःख निर्माण करू शकतच नाही. जे जडच आहे ते सुखही देऊ शकत नाही आणि दुःखही निर्माण करू शकत नाही. उरले आपले मन. कुठेतरी चिटकणे हा मनाचा स्वभावधर्म असल्याने ज्याला ते चिटकते त्याचे गुणधर्म अंगीकारते. भक्ताचे मन भगवंताला चिटकते म्हणून त्याच्या मनातून दुःख निर्माण होऊच शकत नाही. ज्यांचे मन देहाला चिटकते त्यांचे मन दुःख निर्माण करीत असले पाहिजे. भगवंताहून वेगळेपण आणि देहाशी एकपण या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. देह लहान आहे, अंकुचित आहे, तात्पुरता आहे, स्नात आहे, तोच मी आहे अशा घट्ट भावनेने जिकडे तिकडे दोन पण दिसू लागते आणि त्यातून भयरूपी संबंध साकार होतो आणि जो जीवाला छळतो. भगवंताच्या स्मरणात आनंदाची मस्ती भोगायला जन्मलेला माणूस भयापोटी चिंता आणि चिंतेपायी दुःख निर्माण करतो. भगवंताने आपल्या संकल्पनाने जग निर्मिले. त्यात घडणाऱ्या घटनांचा आराखडा त्या संकल्पनातच असतो. कालचक्र जसे फिरते तशा घटना आकार घेत जातात. त्यात भगवंताचा हात असतो. त्याचा विसर पडला की आपण गोंधळून जातो आणि आपली कल्पना भय निर्माण करते. भगवंत मला सांभाळणारा आहे ही वस्तुस्थिती आहे, कारण भगवंताने स्वतःतूनच हे जग निर्माण केले. आपण अंतर्यामी त्याच्या नामात गुंतून राहिलो तर त्याचे सहाय्य कसे मिळते याचा अनुभव आपोआप येईल. भगवंत नामस्वरूप आहे, म्हणून त्याच्या नामात राहणाऱ्याला देहाचे काय होईल याचे भय उरत नाही. आपल्या प्रयत्नाने जेवढ्या गोष्टी करता येतील तेवढ्या करा, त्या होतच असतात. प्रयत्नाने फक्त आपला हात लागतो. आपल्या मनासारखेच व्हावे असे म्हणणे म्हणजे ज्या होणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी बदलाव्या असे म्हणण्यासारखे आहे. त्या कधी बदलल्या जात नाही.
आणि आपल्याला आनंद कधी मिळत नाही. म्हणून म्हणतो, श्रीपाद श्री वल्लभांवरती निष्ठा ठेवावी. माझे कर्तव्य मी केले आहे ना, ते करीत असताना मी अनिती अधर्माने वागलो नाही ना. आता जे व्हायचे ते होऊ दे, कुठे काळजी करा. ही वृत्ती ठेवून जगात जो वागेल ना तो मनुष्य सदा सुखी होईल. हे जे सर्व जग दिसते त्याला कुणीतरी नियंता आहे असे तुम्हाला वाटते का? एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कोणी निर्माण केले तर तो काय सांगेल? तर पंचभौतिक तत्वापासून याची उत्पत्ती झाली आहे. पण ही तत्वे कोणी निर्माण केली यावर तो सांगेल ते मात्र मला काही कळत नाही. पण जे कळत नाही त्याला सुद्धा कोणीतरी कर्ता असलाच पाहिजे. मनुष्याचा स्वभावच असा असतो की आपल्या कल्पनेत जेवढे येते तेवढेच आपण सत्य मानतो. पण आपली कल्पनाच किती संकुचित असते याचा कोणी विचार करीत नाही. जो कल्पनेच्या पलीकडे आहे, जेथे कल्पना थांबते, ज्याला कल्पना बांधू शकत नाही, त्याला कल्पनेने कसे ओळखता येईल? जो ज्ञानाच्या पलीकडे राहिला आहे त्याला माझ्या तोडक्या ज्ञानाने कसे अजमावता येणार? माझ्या बुद्धीच्या पलीकडे जो तो आहे तेव्हा त्या इच्छेनेच त्याचे खरे ज्ञान होणार आहे. अविद्या ती हीच की आपल्या कल्पनेने होणारे ज्ञान हेच खरे मानणे. याकरिता श्रद्धा आणि कल्पना यातला फरक ओळखा. खरी श्रद्धा तीच की जी कल्पनेच्या पलीकडे राहते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.